नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थांची कृपा नेहमी सर्वांवरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग स्वामी समर्थांच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आणि दादांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून ही माहिती बघणार आहोत की श्रावण सोमवार दोन हजार पंचवीसमध्ये श्रावणामधील सोमवार आहेत, त्या सोमवारांची सुरुवात ही कधीपासून होत आहे, त्याचबरोबर चार का पाच सोमवार येत आहेत, पहिला आणि शेवटचा सोमवार कधी आहे, उपवास कसा करावा, शिवामूठ म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताईंनो, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना आहे, त्या श्रावण महिन्याला खूप जास्त धार्मिक असं महत्त्व आहे. जुलै महिन्याच्या शेवटी म्हणजेच येत्या जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावणामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन हे सण अगदी मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहानं साजरे केले जातात. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारला विशेष आणि खूप जास्त असं महत्त्व आहे. भोलेनाथ भगवान शिवशंकर यांना श्रावण महिना हा अतिशय प्रिय आहे. याच्यामुळेच या महिन्याचं महत्त्व हे खूप जास्त आहे. हा महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणामध्ये खूप साऱ्या देवी देवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. ताईंनो, श्रावण हा महिना अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये व्रत वैकल्य उपवास करतात. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची आपण मनोभावे जर का पूजा केली तर आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा राहते. त्यामुळे या महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा करा. ताईंनो, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये श्रावण महिना हा येणाऱ्या पंचवीस जुलैपासून चालू होणार आहे. तर ताईंनो, दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून चालू होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण या महिन्यामध्ये मंगळागौर पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यांसारखे वेगवेगळे सण उत्सव हे अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरे केले जातात. याच्यामुळेच ह्या महिन्याला विशेष असं महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या उपासनेला सग सर्वात जास्त महत्त्व आहे. ताईंनो, हा महिना हा खूप जास्त पवित्र आहे. या महिन्यामध्ये पूजा अर्चा आणि खूप सारे विविध धार्मिक कार्यक्रम आणि विधी आहेत, त्याच्यासाठी अतिशय फलदायी आहे.
हा महिना हा या महिन्यामध्ये जर का आपण आपल्या मनोभावे शिवशंकरांची पूजा केली तर आपल्याला जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. श्रावण महिन्यातील सोमवारला हे खूप जास्त महत्त्व आहे. याला श्रावणी सोमवार म्हणतात. या दिवशी शिवभक्त आहेत ते उपवास करतात आणि पूजासुद्धा करतात. यंदाच्या श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासूनच होत आहे. त्यामुळे हा खास पर्वणी ही खास पर्वणी भक्तांसाठी आहे. ताईंनो, यंदा श्रावण महिना हा आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिन्याची सुरुवात ही शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हा पवित्र महिना हा तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. ताईंनो, तुम्हाला तर माहीतच आहे की श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याची परंपरा ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. फार पूर्वीपासूनच ही परंपरा आहे की दर श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहायची. तर ही परंपरा ही खूप जास्त महत्त्वाची मानली जाते. याच्यामध्ये प्रत्येक सोमवारी विशिष्ट वेगवेगळं धान्य ते भगवान शिवशंकरांना अर्पण केलं जातं. तर ताईंनो, पहिल्या सोमवारी पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे. तर शिवामूठ तांदूळ आहेत. तर पहिल्या सोमवारी तुम्हाला जवळच्याच मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आणि शिवामूठ आहे तांदूळ. तर तुम्हाला थोडेसे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तर ताईंनो, दुसरा सोमवार दुसरा सोमवार हा आला आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आणि या सोमवारी तुम्हाला शिवलिंग महादेवाला शिवामूठ तीळ अर्पण करायचे आहेत तीळ अर्पण करायचे आहेत. आणि तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. तर तिसऱ्या सोमवारी ताईंनो तुम्हाला शिवामूठ मूग हे महादेवांना अर्पण करायचे आहेत. तुम्हाला जवळच्याच एका महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं तुम्हाला भगवान शिवशंकरांना मूग अर्पण करायचे आहेत. चौथा सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. तर शिवामूठ आहे जवस. तर तुम्हाला तुम्हाला या दिवशीसुद्धा चौथ्या सोमवारी सुद्धा जवळच्याच एका मंदिरामध्ये जाऊन किंवा जर का तुम्ही घरीसुद्धा पूजा करत असाल तर घरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी जर का महादेवाची पिंड असेल किंवा शिवलिंग असेल तर घरीसुद्धा तुम्ही पूजा करून भगवान शिवशंकरांना शिवामूठ जवळसुद्धा अर्पण करू शकता. जर का कोणाला बाहेर मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरामध्ये सुद्धा पूजा करून महादेवांना शिवामूठ पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस हे तुम्ही अर्पण करू शकता. तर ताईंनो, श्रावण महिन्यामध्ये फक्त शिवपूजनच नाही तर इतरसुद्धा जे काही व्रत आहेत, व्रत वैकल्य ही सुद्धा केली जातात. लग्नानंतरची पहिली पाच वर्ष मंगळागौरीचं पूजन करतात. याच्यामध्ये नववधू ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा पर प्रार्थना करते. याच्याशिवाय श्रावण महिन्यामध्ये श्री शिवला शिवलीलामृत या ग्रंथामधील काही अध्याय वाचणं हे खूपच शुभ आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही या अध्यायाच्या या प शिव शिवलीलामृत या ग्रंथामधील अध्याय हे वाचा. या अध्यायाच्या वाचनामुळे भक्तांना मानसिक शांती आणि अध्या मानसिक शांती आणि त्याचबरोबर आध्यात्मिक ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा अनुभवसुद्धा मिळतो. श्रावण महिना हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. या काळामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेत असतात. विश्वाचा कार्यभार हा भगवान शिवशंकर हे सांभाळत असतात. या काळामध्ये भक्त हे आत्मचिंतन, उपवास आणि पूजापाठ करतात. या महिन्यातील प्रत्येक दिवस, विशेष करून सोमवार, भगवान शिव यांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आहे. श्रावणामधील प्रत्येक सोमवार हा श्रावण सोमवार म्हणून साजरा सर्वत्र केला जातो. या काळामध्ये केलेली पूजा आणि उपवास यांचे फळ हे आपल्याला लवकर मिळते. जर का आपण उपवास केला तर उपवासामुळे आपल्याला सुख, समृद्धी, आरोग्य आणि इच्छापूर्ती होते. जर का आपण भगवान शिवशंकराचे श्रावण महिन्यामध्ये मनोभावे उपवास केले, चार सोमवार केले आणि त्याचबरोबर मनोभावे भगवान शिवशंकराची आपण पूजा अर्चा केली तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो आणि आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा सुख, शांती आणि समृद्धी येते. आपला संसार हा सुखाने चालू होतो. आपल्या संसारामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळे सुख, समृद्धी आणि ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या नकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जातात. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही आहे ती नकारात्मक ऊर्जा संपूर्ण नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार हा आपल्या घरामध्ये होतो. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता येते. तसेच आपल्या आपल्या परिवारावरती भगवान शिवशंकरांची कृपा व आशीर्वाद हा कायम राहतो. तर ताईंनो, हा उपवास कसा करायचा? तर हा उपवास हा कोणी अख्खा श्रावण महिना हा उपवास करतं तर काहींना शक्य नस नसल्यामुळं काही जण फक्त चार सोमवार हा उपवास करतात. तर ज्या जे एक महिना उपवास करतात ते दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. आणि जे चार सोमवारचं जे उपवास करतात तर त्यांनी फलाहार घेऊन हा उपवास करावा. तर काही जण हा उपवास निरंकारसुद्धा करतात, निर्जल निर्जलीसुद्धा करतात. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.